हे आजोबा आपणास यापुढे रीलमध्ये पाहायला मिळणार नाहीत. कौटुंबिक चुटकुल्यांच्या माध्यमातून रील बनवून निकोप विनोद करून लोकांचे मनोरंजन करणारे रील स्टार आजोबा रामभाऊ गेनू साळुंके यांचे दुःखद निधन झालं आहे. हातात काठी, धोतर, बंडी आणि डोक्याला बांधलेला फेटा असा ग्रामीण पेहराव आणि संथरित्या चालत येणारी त्यांची चालण्याची पद्धत आणि त्यातूनच अचूक टायमिंगला निघणारी डायलॉग डिलिव्हरी अशी त्यांची देहबोली प्रेक्षकांच्या मनात बसली होती. त्यांच्या कौटुंबिक विनोदाचे व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचले होते. निकोप विनोद हेच त्यांच्या रीलचे वैशिष्ट्य होते. त्यांच्यासोबत त्यांची संपूर्ण फॅमिली काम करत असायची. त्यामध्ये त्यांचा मुलगा, नातू, बायको, नातसून इत्यादी मंडळी काम करून लोकांचं मनोरंजन करत असत. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी म्हणजेच आजी पण काम करत असत. त्यांच्या दोघांची केमिस्ट्री पाहणं हे लोकांसाठी पर्वणीच होती. आजोबांचं विनोदाचे टायमिंग अचूक होतं, त्यामुळे त्यांच्या रीलची फॅन फॉलोविंग लाखोंच्या घरात होती. त्यांच्या निधनाची बातमी त्यांच्याच अकाउंटवरून त्यांच्या नातवाने कळवली आहे.